दुधाच्या टेम्पोनं मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोला पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील अष्टविनायक महामार्गावरील कवठे येमाई येथील बंटी ढाब्यासमोर रविवारी 17 ऑगस्टला पहाटे घडली. शांताबाई मकाजी वाजे वयवर्ष 68, ज्ञानेश्वर मकाजी वाजे वयवर्ष 38, युवांश ज्ञानेश्वर वाजे वयवर्ष 5, तिघेही राहणार वडनेर अशी एकाच कुटुंबातील तिघा मृतांची नावं आहेत. या अपघाताबद्दल समजलेल्या माहितीनुसार मुंबईहून निघोजकडे प्रवास करत असलेल्या कन्हैया कंपनीच्या दुधाचा टेम्पो क्रमांक MH 16 CD 9819 हा कवठे एमआयजवळ आल्यावर या टेम्पोने टेम्पो क्रमांक MH 42 B 8866 या मालवाहतूक टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुधाच्या टेम्पोचा क्लीनर साईडकडील भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानं त्या ठिकाणी बसलेल्या शांताबाई वाजे, ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे या एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. गावातील अपघातातील तिघेही मृत मुंबईवरून वडनेर या त्यांच्या गावी येत होते. या अपघाताबाबत शिरूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून टाकळी हाजी आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार या अपघाताचा तपास करत आहेत. विजय प्रतिनिधी, ढमढेरे.